पोलीस भरतीच्या अनुषंगाने चालू घडामोडीतील अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांविषयी आपण माहिती जाणून घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवसागर धरणाविषयी. शिवसागर धरणाविषयी काय प्रश्न संभवित आहे? शिवसागर धरण हे कोणत्या नदीवर बांधलं आहे? तर शिवसागर धरण हे कोयना नदीवर बांधलेलं आहे. याविषयी अजून महत्त्वाची माहिती बघायची म्हणजे आज कोयना जलविद्युत प्रकल्प हा भारतातील दुसरा सर्वात मोठा पूर्ण झालेला जलविद्युत प्रकल्प आहे. भारतातील दुसरा सर्वात मोठा पूर्ण झालेला जलविद्युत प्रकल्प. याची क्षमता आहे 1960 मेगावॅट, 1960 मेगावॅट इतकी याची क्षमता आहे. वीज निर्मिती क्षमतेमुळे कोयना नदी ही महाराष्ट्राची जीवनरेषा मानली जाते. कोयना नदीला महाराष्ट्राची जीवनरेषा म्हटलं जातं. कोयना धरण आटलं की बुडालेल्या बामणोली गावातील घरे आणि बाजारपेठ पाहण्यासाठी इथे लोक येतात. म्हणजेच कोयना धरणाच्या जवळच बामणोली हे गाव आहे, जे आता धरणाच्या पाण्याच्या क्षेत्रात गेलेलं आहे. परंतु ज्यावेळेस धरण आटतं त्यावेळेस हे गाव बाहेर येतं, बघायला मिळतं आणि हे बघण्यासाठी लोकांची गर्दी होते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.